मला काय माझ्या घरातले नाहीत का? मला माझे भाऊ नाहीत का? सगळं सोडून टाकायचं लग्न झालंय म्हणून? असं तर कुठल्या सणाला जातच नाही. पहिली गोष्ट, कुठल्याच सणाला आतापर्यंत तर गेले नाही. मज बोलतात पण म- मला माहिती आहे ना मला सोडणार नाही म्हणून मी जातच नाही ना.
रितू, इकडे काय येऊन बसली? असलं का मारक्या मशीन बघायला लागली माझ्याकडे?
मला माझ्या घरी जायचंय.
अचानक मध्येच घरी काय ग? तू सकाळपासून बसली मला घरी जायचंय घरी जायचंय म्हणून, अचानक मध्ये का जायचंय तुला घरी?
माहित नसल्यासारखं विचारतंय. Rakshabandhan आली माहित नाही का?
कधी आहे Rakshabandhan?
माहित नाही Rakshabandhan कधी?
मला माहित नाही, त्याच्यामुळे विचारतोय कधी.
हा, सोमवारी आहे Rakshabandhan.
नाही जायचं.
जाणार.
तुला एकदा बोलायला समजतंय, नाही जायचं Rakshabandhan ला.
का नाही जायचं?
नाही जायचं.
मला माझ्या भावाला र- Rakshabandhan ला राखी बांधायचं, मला काय माहित नाही.
आधी तर तू म्हणली होती तुला कोणच नाही, मला भाऊ नाही.
काय कोण नाही म्हणजे मामाची पोर अं, काय ती मामाची पोर आहेत, परत मावशीची पोर आहेत. सक्का नाही म्हटलं तर काय झालं? दुसरी नातेवाईक नाहीत का मला? हा, इथं का बोल?
पण नाही ना, त्यांना इथं बोलव.
तुम्ही जात नाही तुमच्या बहिणीच्या घरी?
मग मी माझ्या बहिणीच्या घरी जातो म्हणून तर मी तुला म्हणतोय तुझ्या पण भावांना इथं बोलव.
हा तर मग हा तर मला माझ्या मग बहिणीच्या बहीण जात असते ना भावाकडं.
नाही नाही, आमच्यात नाही जात बहीण भावाकडे.
तुमच्यात नाही जात?
ऐक की, मी माझ्या बहिणीकडे राखी बांधायला जातोय. माझी बहीण मला येत नाही राखी बांधायला.
हो का? मला काय माहित नाही. ते तुमचं जवळ मला पाठवत नाही ना माझ्या घरी राखी बांधायला, तोवर तुम्ही पण जायचं नाही. संपला विषय.
कुठं जायचं नाही?
राखी बांधायला बहिणीकडे तुमच्या नाही जायचं.
का बरं जायचं नाही?
मग मी नाही जात तर तुम्ही पण नाही जायचं का?
एक मिनिट, तुझ्या भावाला मी इथं बोलव म्हणलंय. तुझ्या भावाला हां
का माझा भाऊ भाऊ नाहीये का? इथं इथं का बोलवायचं मी?
इथंच बोलवायचं.
नाही बोलवणार, मला जायचंय माझ्या घरी.
नाही, मी पाठवत नाही. जायचं असेल तर कायमचं निघून जायचं.
हा जाते कायमचं.
हं?
तेवढं बोलू नका तुम्ही.
जाती ना कायमचं?
अं, तेवढं बोलू नका तुम्ही.
नाही नाही, आता म्हणली की जाती कायमचं.
जाती कायमचं, जाती कायमचं.
डिवोर्सची पेपर आणि तू डिवोर्सच्या पेपरवर साईन द्यायचं आणि मग जायचं.
हा दिवस तेवढंच असतं का हो?
तेवढंच असतं.
तेवढंच असतं.
हां, माझ्यासाठी तेवढंच आहे.
कुठल्याच अं, सणसूद पण कळत नाही तुम्हाला.
सणसूद कळत नाही का म्हणजे मला सगळं कळतंय.
हा कळते म्हणून तर बघितलं की पाठवताय का.
मी तुला सांगितलं कळते का, मी मा माझी बहीण कसं, मी माझ्या बहिणीकडे कसं जातो माझी राखी बांधायला, तसं तुझ्या भावाला बोलव.
पण Rakshabandhan, एक मिनिट, Rakshabandhan ला आहे ना बहीण भावाकडे जात असती, एवढं का
हं. आतापर्यंत तुझ्या भावांनी घरच्यांनी तुला फोन करून विचारलं तर का तुझा हाल कसं आहे कसं नाही?
विचारतात की, फोन करतात की, म्हणतात नाही नाही म्हणतात की, मला तर म्हणतात की ये म्हणून.
कधी असं म्हणतात का ये बी? मला कधी बोलले का ती?
पण मी काय म्हणते, मी काय म्हणत असते नाही म्हणून आरू लहान आहे, ती लहान आहे म्हणून मी येत नाही.
पण मला कधी बोलले का?
ही माझी कारण असतात, कारण की मला माहिती आहे माणूस नाही पाठवणार. सणासुदीला पाठवत नाही तर असं काय पाठवणार आहे?
नाही जायचं आता तर जायचं नाही.
आणि नाही आज मी जा जाणार.
आता सोडणार तुम्ही विचार केला तर जायचं तुला.
तुमचं तुमची परवानगी कोण मागते?
हं. जायचं नाही मग एकटी जायचं.
मी जाण हा जाते.
पुरीला बिरीला ठेवून तुझी तुला जायचं नाही.
का बरं पोरीला ठेवून जायचं?
माझ्या पुरीला तिकडे न्यायचं नाही.
नेणार की
एकदा नाही म्हणल्यावर विषय संपला.
नेणार.
तुला माझ्या विरोधात जायचं असेल ना तर तू खरंच मला सोडचिट्टी दे जा.
हा विरोधात विरोधात होय. तुम्ही जाता तेव्हा बहिणीकडं?
मी माझ्या बहिणीकडे जाणार की हजार वेळा जाणार.
हा मग मग स्वतःची बहीण बहीण आहे.
मग तुझ्या पण भावाला इकडे बोलून घे.
नाही नाही स्वतःची बहीण, स्वतःची नातेवाईक नातेवाईक आहेत, स्वतःचं कुटुंब आहे. आमचं काय नाही का? लग्न केलं म्हणून काय नातेवाईक सोडून टाकायचे का सगळंच?
तुझ्या मम्मी सोडलेतच की.
हा काय सोडलेत?
हां, कुणाला सोडले?
तुमच्यामुळे मी सोडलेत. नाही नाही, मी माझ्या घरच्यांना तुमच्यामुळे सोडलेत.
होय,
तुम्हाला काय मी कोण कुठं जाण्यासाठी बंधन करत नाही मी.
लय वेळा बंद केलंय. मी इकडे तिकडे फिरायला जाताना तू हां सारखं मिनटा मिनटाला फोन असतात तुझे.
हा नाही केलं, आतापर्यंत केलं नाही, नाही केलं, ही चुकीचं म्हणताय. हम्म. हा आधी करत होते, आता सोडले फोन बिन करायचं. खरं बोल, सत्य बोलत जावं, सत्य खरं जे असतं ती बोलत जावं.
रात्री तीन वाजता झोपलं तरी व्हिडिओ कॉल करते.
हा करणार की रात्रीचं तीन वाजता बघणार मी कुठे तुम्ही.
लोकांच्या झोपी मोड करते काय?
हा मोडू दे की मग लोकांची झोपी कशाला नेतात, न्यायचं नाही मग एवढं वाटतंय तर.
पण झोपी मोड करायची नाहीत ना.
हा मला ती बाकीचं बोलूच नका, मला घरी जायचंय. आणि जर मला नसन पाठवत तर मग तुम्ही पण जाऊ नका. का ना तर काय मी एकटीनंच टिकवायचं काय, तुम्ही टिकवायचं नाही का? लग्न केलं म्हणजे मीच निभवायचं सगळं.
चालतंय, मी माझ्या बहिणीला घरी बोलवतो.
हा मग का बर बहिणीला घरी बोलत तुम्ही?
हं?
तर आता म्हटलं की आमच्यामध्ये बहीण येत नसती, भाऊ जात असतो, मग आता का?
चालतंय, मी पण जात नाही, तू पण जायचं नाही.
चालतंय चालतंय.
हं. माझी बहीण घरी येऊन मला राखी बांधून जात. असं कुठं आमचं घर लय लांब आहे, हे हैदराबाद पुणे हे शेजारी शेजारीच आहे घर.
म्हणून तर सगळं होतं हो.
हं.
आमचे नातेवाईकच नाहीत ना, आम्हाला भाऊच नाहीत, म्हणून आम्ही मन मारून इथं राहायचं.
तुला जायचंय ना, तुझी तू एकटी जा, माझ्या पोरीला न्यायचं नाही.
हा राहू द्या, चला. कळलं ती. हम्म कळलं काय कळायचं होतं ती.
काय कर आता रडायला काय झाले?
मग बरोबर आहे ना,
काय बरोबर आहे?
बरोबर आहे ना.
बोल की पुढचं, फक्त बरोबर आहे तेवढंच बोलता येते का?
मग मला काय माझ्या घरातले नाहीत का? मला माझे भाऊ नाहीत का? सगळं सोडून टाकायचं लग्न झालंय म्हणून? असं तर कुठल्या सणाला जातच नाही. पहिली गोष्ट कुठल्याच सणाला आतापर्यंत तर गेले नाही. मज बोलतात पण मला माहिती आहे ना मला सोडणार नाही म्हणून मी जातच नाही ना. डोकं खायची कामं, मला काय माहित नाही, मी जाणार आहे.
मी सोडत नसतो.
तुम्ही सोडत नाही, तुम्ही बघताय की तुम्हाला जावं की, तुम्हाला कोण विचारतंय? माझं मी बरोबर जात असते. सोमवारी आहे ना रविवारी इथून निघत असते. काय पण होऊ दे, आता लय वर्ष झालं, लय तुमचं सण केलं, कळतंय.
ए, तुझ्या भावाला इथे बोलून घे, मी तुला सोडत नसते.
आता तर बोलवत नाही, आता तर बोलवत नाही. मी माझं मी जाते, मी आहे की भक्कम. काय मी लग्न झाले म्हणून अडाणी झाले का? उलट मी आधी किती चांगली राहायची, आता मी कशी झाले मला माहिती.
आधी कशी राहत होती?
हा आधी मी फ्रीडम मला होता सगळा, आधी मला जी पाहिजे ती मी करायची.
हम्म.
लग्न झाल्यापासून तर असं झालंय की असं एवढं नसतंय.
मग लग्न झाल्यावर असं असते. हां,
कुठली बहीण लग्न झाल्यानंतर ना भावाकडे Rakshabandhan ला जात नाही, कुठली बहीण जात नाही सांगा बरं? स्वतःच बघून घ्या की, आधी स्वतःच्या घरातलं बघून घ्या आणि मग मला बोला.
काय बघून घेऊ स्वतः घरातलं?
हा नाही, आधी स्वतःच बघून घ्या आणि मग मला बोला.
मी लय बघितलं. मी- ऐक की, मी काय तुला म्हणलं नाही राखी बांधायला जाऊ नको, तुझ्या भावाला इथं बोलव.
हा आता मग तुम्ही तीच म्हणताय की जाऊ नको, जाऊ नको म्हणजे मुद्दा आहे तुमचा, मुद्दा तुमच्याकडे ठेवा.
मी काय म्हण मी माझा मुद्दा ऐक, तुझ्या भावाला इथं बोलव.
तुमचा मुद्द्यापासून मला काही संबंध नाही, तुमचं तुमच्याकडे राहू द्या. जी तुम्ही मला म्हंटले ना जायचं नाही, मी आता मुद्दा म्हणून जाणार म्हणजे जाणार, संपला विषय.
जायचं असेल तर कायमचं जायचं.
हा जाते कायमचं. चला दुसरी दुसरं जाऊ दे, तुम्हाला दुसरं काही येतंय का बोलता? दुसरं काही येत देणार आहे का तुम्ही? सोडणारच नाही मला माहिती आहे, पण तुम्ही सोडू किंवा न सोडू, मी तर जाणार आहे म्हणजे जाणार आहे. काय बरं उद्या.
मग तुला जा म्हणलं, मी तुला अडवत पण नाही आता.
हा, मी माझ्या पोरीला घेऊन जाणार.
मी तुला ह्या गोष्टीवर शब्द कसं जाती घेऊन बघू की.
कसं जाते तुमच्या समोर जाईन, काय ती मला धमकीच देऊ नका. मी इथं राहिले ना, मी लग्न झाल्यापासून आहे ना, मी खरं खरं म्हणायला गेलं ना, ती लय म्हणजे गरिबासारखी राहायला लागले तुम्हाला असं वाटतंय.
हं.
पण मी काय करते माहिती का, नातं टिकवण्यासाठी मी माझी माघारी प्रत्येक वेळेला घेते. पण आता मला कळून चुकलंय की प्रत्येक वेळा मीच का माघारी घ्यायचं? लग्न मी आपण दोघांनी केलंय ना, मग दोघांनी समजून घ्यायला पाहिजे नात्यात.
तुला मी नीट सांगतोय हा, नीट माझ्यासोबत तू भांडण करू नको, भांडण करू नको, बास झालंय.
हा, तुम्हाला मी तुम्हाला नीट सांगताय, तुम्हाला नीट सांगत असलं बोलू नका. हा,
सणासुदीचं भांडण करू नको. सणासुदीचं मला आमच्या घरात भांडण नाही पाहिजे.
तुम्ही करताय. आमच्या घरात आलं का आमचं आणि तुमचं? अरे कधी मला कधी आपलं समजलंय का? आपलं समजलं असतं तर सगळं मनाच्या फिलिंग, सगळ्या भावना कळल्या असत्या ना. आमचं आणि तुमचं हा काय नाही, आपलं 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 समजलं, आपलं समजलं असतं ना तर म्हटलं असते रे तू दरवर्षी तू जात नाही, या वर्षी मी तुला सोडतो, मी तुला जाऊन घेऊन येतो, एवढं जरी म्हटलं असतं ना मला लय झालं असतं.
आपलं समजूनच म्हणत होतो तुझ्या भावाला इथं बोलव. पुढच्या एक मिनिट, तू पुढच्या Rakshabandhan ला एक मिनिट थांब, ऐक.
इतकं एवढा शब्द जर टाकला असता ना माझ्यासाठी लय होता.
हा जरा सोडतो तुला, जा कायमचं सोडून येतो तुला आता.
बरं होईन की सुटका होईन असल्या माणसापेक्षा तर. हा, गोड वाटलं होतं मला, वाटलं होतं ना असं नसन म्हणून.
लग्न करताना गोड वाटलं होतं की आधी.
लग्न झाल्यानंतर ना रंगरूप काय असतं ते खरं कळतात माणसाची.
मला तुझी रंगरूप काय लागलं आता खरी.
मा मी तर व्यवस्थितच आहे, मी कुठंच काही नाही. स्वतःच आधी बघायचं आणि मग दुसऱ्यांना नावं ठेवायचं.
मी कुणाला नाव ठेवत नाही.
हा, मग आता म्हंटलेच की, आता म्हंटलेच की, आता म्हंटलेच की स्वतःचा शब्द आधी ती बघा काय बोलतंय ते, मग मला माझ्यासोबत बोला.
मी तुला अजून पण म्हणतोय, जर का तुला जर का मी तुला काय म्हणतोय ऐक आता, तुझ्या भावाला बोलव इथं, मग तुझा
हम्म, बोला. मी बोलत नसते माझ्या भावाला. मी का बोलू माझ्या भावाला?
पुढच्या पुढच्या वर्षी जा की तू.
नाही, मला ह्याच वर्षी जायचंय. म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार अनुसार मी करायचं
बरं एक काम कर, पुढच्या वर्षी नको, दिवाळीला तुझा, Rakshabandhan ला त्याला इथं बोलव
का? पण का माझं मन प्रत्येक वेळेला तोडायचं?
तू. पण हा एक मिनिट,
का माझंच मन प्रत्येक वेळेला तोडायचं आणि मीच समजून घ्यायचं कशाबद्दल? माझं मन नाही का? माझी घरातली नाही येत का? मी सगळ्यांना सोडून ठेवायचं? स्वतः तरी एका फोनवर पळताय की तुमचं कुठलं काय झालं की, हा तुमची घरातली घरातली आमचं कोण नाही.
हे चल लय कालवा करू नको, ती पोरगी रडायला लागली, चल पहिलं तिला घे, लय बाकीचं बोलू नको,
हा, नाही नाही तुम्ही नाही तू होय
त्या पोरीला घे, चल लवकर.
का आता तर लय म्हणत होते ना माझी पोरगी माझी पोरगी, हा माझी पोरगी लय बोलत होते ना. का आता संपलं, पोरगी रडायला लागली तर तू चल, तुझीच गरज आहे ना.
आणि मी तुला सोडत नसतो एवढं लक्षात ठेव.
मी जात असते तुमच्या तुम चला.
बघूया, हा बघू बघू, चल निघ.